जय गणेश मंडळी, आपण सध्या आहोत पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती असलेल्या भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या परिसरामध्ये आणि आपण मागच्या बाजूला पाहतोय की रंगमहालामध्ये जे आहे ते गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आज दुसरा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसानिमित्त सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि याच निमित्ताने आज आपण खास बातचीत करणार आहोत ट्रस्टचे विश्वस्त असलेले पुनीतदादा बालन यांच्यासोबत. दादा, We Marathi वरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय वेगळं पण आहे यावर्षी गणेशोत्सवामध्ये?
हां, यावर्षी वेगळंपण म्हणजे तुम्ही बघितलं की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही काल्पनिक देखावा करण्यात आला आहे. तुम्ही पाहिलं, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यावर्षी त्यांनी रत्नमहल हे या महालाचं देखावा केला आहे. आपला लाडका बाप्पा ह्या रत्नामहलमध्ये विराजमान झाला आहे. काल आगमन सोहळा जोरदार झाली. पारंपरिक रथावर बाप्पांची मिरवणूक सकाळी निघाली. त्याच्यानंतर जी आध्यात्मिक व्यक्ती आहेत जया किशोरीजी यांच्या हस्ते प्राण प्रतिष्ठापना संपन्न झाला. आजही या 10ही दिवसात धार्मिक परंपरा आणि पावित्र्याला जपून आपण गणेश उत्सव साजरा करतो आणि त्याच्यासोबतच भाविकांसाठी आपण आरोग्य शिबिर घेतलं आहे.
यावर्षी आपण डीजे मुक्त सोहळ्याचा, म्हणजे दहीहंडी असेल किंवा गणेशोत्सव असेल, डीजे मुक्त सोहळा करावा असं आवाहन सुद्धा केलं होतं आणि आपण सुद्धा केला. एकंदरीत या गणेशोत्सवामध्ये कशा प्रकारचा प्रतिसाद आहे त्यासाठी?
हे बघा, जे मंडळांना आम्ही जाहिरात देतो त्याच्यापैकी मी म्हणेल जे मंडळ आमच्याकडे डीजेवर होते, कमीत कमी 35% मंडळ हे डीजेवरनं पारंपरिक वर कन्वर्ट झाले. ही फक्त सुरुवात आहे, परिवर्तनाची सुरुवात आहे. पुढच्या 5-6 वर्षात तुम्ही नक्कीच बघणार का पुण्याचा हा गणेश उत्सव हा डीजे मुक्तच होईल आणि पारंपरिक वादनांवरच गणेश उत्सव होणार आणि संस्कृतीला शोभणारा गणेश उत्सव होईल.
नक्कीच संस्कृतीला धरून हा गणेशोत्सव होणार आहे. पण याबरोबरच यावर्षी तुम्ही RM Dhariwal फाउंडेशनच्या माध्यमातून झाडांचं पुनर्रोपण, पुनर्रुजीकरण केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये झाडंसुद्धा लावलेली आहेत. ही नवी मुहूर्तमेढ म्हणायचं?
नाही नाही, ही नवीन मुहूर्तमेढ जे माझी सौ पत्नी आहे जान्हवी धारीवाल बालन, हे यांची संकल्पना आहे. नक्कीच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करताना जे 70-70, 80 वर्ष जुने झाडं आहेत, 100 वर्ष जुने, त्यांना कुठेतरी ट्रान्सप्लांटेशन व्हायला पाहिजे. आज झाडं नसतील तर आपण कसं जगणार? म्हणून हे इनिशिएटिव्ह त्यांनी केली आहे आणि ह्या इनिशिएटिव्हनीच त्यांनी आतापर्यंत I think 2500 झाडं जे आहेत त्यांना फक्त ट्रान्सप्लांट नाही केले, पण त्याच्यातले 95% झाडं हे जगले, ते महत्त्वाचं आहे.
यावर्षी कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत? नेहमीप्रमाणे गेल्या वेळेस आपण मोठमोठे कलाकार आले होते, त्यांच्या माध्यमातून गीत गायन असेल किंवा अथर्व शीर्ष पठण असेल, हे मोठमोठे कार्यक्रम झाले. यावर्षी काय काय कार्यक्रम असणार आहेत?
नाही नाही, ह्या वर्षी पण अथर्व शिष्य पठण असेल, महिलांचं स्वर अभिषेक असेल, संध्याकाळी दररोज इथे तुम्ही पाहिलं तर जे अमर ओक असेल, निलाद्री असेल, शंतनू गोखले असेल, असे सगळे दिग्गज जे इन्स्ट्रुमेंटल कलाकार आहेत त्यांच्या माध्यमातून स्वर अभिषेक होईल. गणपतीच्या चरणी सेवा असेल त्यांच्याकडनं. 10 दिवसात ऐच्छिक अभिषेक आहे, गणेश याग आहे, अथर्व शिष्य आहे, महिलांचं ही पण जे म्हणतो आपण गणपती स्तोत्राची कार्यक्रम असणार आहे. हे 10 दिवसात हे कार्यक्रम होणार आहे.
कोणकोणते कलाकार येणार आहेत?
तेव्हा आपला लाडका बाप्पा आहे, ज्या ज्या कलाकारांवर ह्या बाप्पाची श्रद्धा आहे अनेक वर्षापासून, ते सर्व कलाकार असतील, राजकीय लोक असतील आणि इतर भाविक, हे सगळे या बाप्पाच्या दर्शनाला येणार आहेत.
यावेळेस जे आहे ते वेगळे पण म्हणजे या वर्षीचा महोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि या निमित्ताने मोठमोठे कार्यक्रम जे आहेत ते पुणेभरामध्ये आयोजित केले जात आहेत. याबद्दलची प्रतिक्रिया आपण आता पुनीतदा बालन यांच्याकडून जाणून घेतली. जुळून राहा We Marathi. धन्यवाद.